नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आयुष्यात कधीही स्वतःला कुणापेक्षा कमी समजू नका अथवा कुणापेक्षा स्वतःला श्रेष्ठही समजू नका, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि श्रेष्ठ समजल्याने अहंकार निर्माण होतो. नात्यांना खूप सुंदर आवाजाची आणि चेहऱ्याची गरज नसते, गरज असते तर सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. दुःख हे दुसऱ्यासोबत विभागल्याने कमी होते आणि सुख वाटल्याने अधिक वाढते. आपण केलेली मेहनत कुठे ना कुठे आपल्या कामी येतच. मार्ग जर अडचणीचा वाटत असेल तर साध्य केलेलं ध्येय हे त्याहून अधिक सुंदर असेल. कुटुंबाच्या सहकार्यानेच आपण कोणतीही अडचण पार करू शकतो. लोक तुमचा सल्ला कधीच मानत नाहीत, तर ते तुमच्या यशाचे उदाहरण घेतात. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. विज्ञानाच्या प्रगतीवर देशाची प्रगती अवलंबून असते. माणूस स्वतःच स्वतःचा भाग्यविधाता असतो. नम्रता हे ज्ञानाचे प्रतीक आहे. आयुष्यात वाया घालवलेला वेळ आपलं नेहमी भविष्य धोक्यात आणत असतं. ज्या व्यक्तीजवळ समाधान, सहनशीलता, संयम आणि एकनिष्ठा असते तो व्यक्ती आयुष्यात काहीही करू शकतो. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कारणे सांगत नाहीत. चुकणं ही प्रकृती, मान्य करणं ही संस्कृती आणि सुधारणा करणं ही प्रगती आहे. इच्छा आणि अपेक्षा मर्यादित असल्या की स्वाभिमान विकण्याची वेळ येत नाही. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, सगळी दुःख दूर होतील. छोटासा दिवा जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला तरी अंधारात त्याचं महत्त्व सूर्या इतकंच असतं. त्यामुळे स्वतःला कधीच कमी समजू नका. महान माणसे सतत आत्मशोध घेत असतात. ज्या जाणण्याने स्वतःला जाणले जाऊ शकते तेच खरे ज्ञान असते. जे अपयशाला सामोरे जायला घाबरतात ते कधीच महान होऊ शकत नाहीत. मनुष्याने केलेल्या परिश्रमाचं खरं बक्षीस त्याला काय मिळालं हे नसून त्या परिश्रमाने तो काय बनला हे आहे. वारसा हा वस्तूंचा नसतो, विचारांचा असतो. वेळेचे योग्य नियोजन हे उत्तम मानसिक घडचणीचे प्रतीक आहे. जग बदलायचे असेल तर आधी स्वतःला बदलवा.
कुणालाही जिंकायचं असेल तर प्रेमाने जिंका. देवाला कोणताच धर्म नसतो. आम्ही आमचा स्वाभिमान कुणाला दिलाच नाही तर कुणी तो हिरावून घेऊही शकणार नाही. धीर म्हणजे स्वतःचीच परीक्षा पाहणे. आपले ध्येय साधण्याकरिता तुम्हाला त्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावे लागेल. शिक्षणाने माणसात सृजनशीलता येते. सृजनशीलतेने तुमच्यात प्रगल्भ विचार येतात. विचाराने ज्ञान वाढते आणि ज्ञानाने माणूस महान बनतो. ज्या जगातील सर्वात उत्तुंग यश त्यांनाच मिळालेले आहे ज्यांना ते यश मिळवण्याची अजिबातच शक्यता नसताना देखील त्यांनी ते यश मिळवण्यासाठी त्यांनी अथक व सातत्यपूर्ण प्रयत्न सुरूच ठेवलेत. झोपल्यावर दिसतात ते स्वप्न नसून स्वप्ने ही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला झोपू देत नाही. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठी स्वप्ने सत्यात उतरवतात. पावसात इतर पक्षी आसरा शोधतात असतात, पण गरुड पक्षी मात्र पाऊस टाळण्यासाठी ढगांच्या वरती जाऊन उडत असतो. समस्या एकच असते, पण दृष्टिकोन वेगळा असतो. काळा रंग हा अशुभ समजला जातो, पण प्रत्येक काळ्या रंगाचा फळा हा अनेक विद्यार्थ्यांचे आयुष्य उज्ज्वलत असतो. विचार हे भांडवल, उद्योग हे मार्ग तर कठीण परिश्रम हे उत्तर आहे. स्वप्ने सत्यात उतरवण्या अगोदर प्रथम त्या तुम्हाला बघावे लागतील. आकाशकडे बघा, आपण एकटे अजिबात नाही. सर्वस्व ब्रह्मांड तुमचे मित्र आहे, पण ते भरभरून त्यालाच देते जो स्वप्न बघतो आणि त्यावर काम करतो. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. देशातील दारिद्र्य व ज्ञान घालवणे म्हणजेच ईश्वराची सेवा होय. स्वतःला कमकुवत समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. काम लवकर करवायचे असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ घालवू नका. फक्त अतरच नाही तर चांगल्या माणसांचा सहवास देखील आयुष्य सुगंधित करतो. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवन ही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत.
तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.